विद्यार्थी मित्रांसाठी एक आनंदाची बातमी घेऊन आलो आहे. विद्यार्थी मित्र, महाराष्ट्र लोकसेवा आयोगामार्फत घेण्यात येणारी महाराष्ट्र गट क मुख्य परीक्षा कनिष्ठ लिपिकचा निकाल महाराष्ट्र लोकसेवा आयोगामार्फत जाहीर करण्यात आला आहे. मित्रांनो, त्याबाबतची संपूर्ण माहिती आपण आज या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. नमस्कार मित्रांनो, माझं नाव आहे भूषण, आपली नोकरी डॉट कॉम या यूट्यूब चॅनलवरती मी तुमचं स्वागत करतो. मित्रांनो, जर तुम्ही माझ्या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूला दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे मी अपलोड केलेल्या व्हिडिओची माहिती तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचेल. तर बघा मित्रांनो, महाराष्ट्र लोकसेवा आयोगामार्फत घेण्यात येणाऱ्या महाराष्ट्र गट क मुख्य परीक्षा दोन हजार तेवीसचा निकाल हा महाराष्ट्र लोकसेवा आयोगामार्फत आजच जाहीर करण्यात आलेला आहे. मित्रांनो, त्याबाबतची संपूर्ण अपडेट माहिती, कट ऑफ किती गेला आहे किंवा प्रत्येक कॅटेगरी वाईज आपण कट ऑफ आता या आज या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तर बघा मित्रांनो, हा कट ऑफ ज्युनियर क्लर्क या पदासाठी आहे मित्रांनो, म्हणजेच क्लर्क अँड टायपिस्ट. तर बघा मित्रांनो, ओपन कॅटेगरीचा कट ऑफ हा जनरल कॅन्डिडेटसाठी दोनशे बेचाळीस इतका गेलेला आहे व महिला उमेदवारांचा कट ऑफ हा दोनशे अकरा गेलेला आहे. त्यानंतर स्पोर्ट्सच्या उमेदवारांचा कट ऑफ हा एकशे सहासष्ट आहे. एक्समॅनचा कट ऑफ हा एक एकशे सतरा मार्क आहे. त्यानंतर अंशकालीन उमेदवाराचा कट ऑफ हा त्र्याण्णव मार्क आहे व त्यानंतर पुढे बघा मित्रांनो, एस सी कॅटेगरीचा कट ऑफ बघा मित्रांनो, एकशे चौऱ्याण्णव मार्क हे जनरल कॅन्डिडेटचा गेला आहे व महिलांचा कट ऑफ हा एकशे त्र्याहत्तर मार्क एवढा गेला आहे. त्यानंतर त्यानंतर पुढील कॅटेगरी बघा, S C candidate. S T कॅन्डिडेटचा cut off हा मित्रांनो जनरलसाठी एकशे एकोणसाठ मार्क व महिलांसाठी एकशे एक्केचाळीस मार्क एवढा गेलेला आहे. त्यानंतर पुढे बघा मित्रांनो, एन टी अ साठी जनरल कॅन्डिडेटचा एकशे अठ्ठ्याण्णव व महिला कॅन्डिडेटसाठी एकशे सदुसष्ट मार्क एवढा गेला. एन टी बसाठी मित्रांनो जनरल कॅन्डिडेटचा एकशे चौऱ्याऐंशी मार्क व महिला कॅन्डिडेटचा एकशे चौऱ्याहत्तर मार्क. तर पुढील कॅटेगरी बघा मित्रांनो, S B C. S B सीसाठी जनरल कॅन्डिडेटचा कट ऑफ हा एकशे बहात्तर मार्क व फिमेल कॅटेगरीचा कट ऑफ हा एकशे बहात्तर पॉईंट पन्नास मार्क एवढा गेला आहे.
त्यानंतर
पुढील कॅटेगरी बघा मित्रांनो, N T C. N T सीचा जनरल कॅन्डिडेटचा कट ऑफ हा दोनशे दहा मार्क व फिमेल कॅन्डिडेटचा कट ऑफ हा एकशे त्र्याऐंशी मार्क गेलेला आहे. त्यानंतर एन टी डीच्या उमेदवारांचा हा कट ऑफ जनरल कॅन्डिडेटसाठी दोनशे अकरा मार्क व महिला उमेदवारांसाठी एकशे सत्त्याऐंशी मार्क एवढा गेला आहे. त्यानंतर ओ बी सीच्या विद्यार्थ्यांचा कट ऑफ हा जनरल कॅन्डिडेटसाठी दोनशे अकरा मार्क व फिमेल कॅन्डिडेटचा एकशे त्र्याहत्तर मार्क एवढा गेलेला आहे. त्यानंतर पुढे बघा मित्रांनो, आता ई डब्ल्यू एस कॅटेगरीचा कट ऑफ हा जनरलसाठी दोनशे एकोणावीस मार्क व फिमेल कॅन्डिडेटसाठी एकशे शहाऐंशी मार्क एवढा गेलेला आहे. त्यानंतर दिव्यांग टाईप अ एकशे पस्तीस पॉईंट ब्याऐंशी मार्क, दिव्यांग टाईप ब एकशे एकोणावीस पॉईंट पन्नास मार्क, दिव्यांग टाईप सी एकशे एकोणनव्वद पॉईंट पन्नास मार्क व दिव्यांग टाईप डी व ईचा बासष्ट पॉईंट पन्नास. त्यानंतर ऑर्फन कॅन्डिडेटचा टाईप ए व बीसाठी शहाण्णव पॉईंट पन्नास गेलेला आहे. त्यानंतर पुढील सुद्धा कट ऑफ हे वेगवेगळ्या पद्धतीने लागले. मित्रांनो, या कट ऑफ संदर्भात तुम्हाला पूर्ण जे प्रसिद्धीपत्रक आहे व मा लिस्ट आहे ती सर्व तुम्हाला महाराष्ट्र लोकसेवा आयोगाच्या ऑफिशियल वेबसाईटवर भेटून जाईल. मित्रांनो मित्रांनो कट ऑफ संदर्भात कुठल्याही प्रकारची अडचण असेल तर खाली कमेंट करा मित्रांनो, मी लवकरात लवकर रिप्लाय देण्याचा प्रयत्न करेल. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.